परत एकदा उचला बघू यांना. जड जातंय का उचलायला? हा, आता कसं जमलं? जमलं का नाही? हा, सोडा आता, सोडा सोडा. हा, लक्षात आलं का? हा, आता आपल्याला काय करायचं? बसा. आता पुढचा प्रयोग महत्वाचा आहे. यांना तुम्हाला उचलायचं, किती उंच उचलायचं माहिती आहे का? इतक्यावर उचलायचं. आणि हे तुम्ही काम सहज करू शकणार आहात. काय करणार आहात? तुमची बोटं सुद्धा दुखणार नाही, इतक्या सहज करू शकणार आहात, इझी करू शकणार आहात. हां, ठीक आहे. तुम्ही कोण आहात? थर्माकॉलचा तुकडा. तुम्ही समजायचं की माझं काहीच वजन आहे, झिरो वजन आहे समजायचं. काय समजायचं? एकदम रिलॅक्स सोडून द्या. आयुष्यामध्ये तुम्हाला फक्त वर उचलणार आहेत, बाकी तुमचं काही काम नाही. इमॅजिन करा, मी थर्माचा तुकडा आहे, तुकडा आहे, तुकडा आहे, मला कोणी उघडू शकतं. आता तुमच्या बाबतीत, हां ठीक आहे, पॉझिटिव्ह. डोळे बंद करा, मी पॉझिटिव्ह सूचना देतो. डोळे बंद करा, एक इमॅजिन करा की मी यांना सहज वर उचलणार आहे, सहज वर उचलणार आहे, सहज वर उचलणार आहे, सहज वर उचलणार आहे. हे मी काम करू शकतो, 100% करू शकतो, सहज उचलू शकतो, सहज उचलू शकतो, सहज उचलू शकतो. विना सायज मी जेव्हा ह्यांना उचलीन त्यावेळी माझी बोटंसुद्धा दुखणार नाही आणि इतके उंच उचलले जातील की बोलायची सोय नाही. आणि विना सायज, हे थर्माकॉलचा तुकडा आहे हा, इमॅजिन करा, हा थर्माकॉलचा तुकडा आहे, तुकडा आहे, तुकडा आहे, ह्यांना मी सहज उचलू शकतो. आम्ही चौघं मिळून एका क्षणात उचलू शकतो, उचलू शकतो. याच्यावर इमॅजिन करा, उचलू शकतो, उचलू शकतो, उचललेलं आहे, इमॅजिन करा, ह्यांना खूप वर उचललंय असं इमॅजिन करा, इमॅजिन करा, इमॅजिन करा, इमॅजिन करा, इमॅजिन करा, इमॅजिन करा, उचललेलं आहे, उचललेलं आहे. तुमच्या अंतर्मनाला दाखवून द्या की ह्यांना वर उचललंय, उचललंय. डोळे उघडा सगळ्यांनी, डोळे उघडले, लावा जॉक त्यांना. मी 3 म्हणल्याशिवाय उचला, पटकन लावा जॉक. 1 2 3 उचला वर, ठेवा खाली. दुखत्यात बोट तुमची? उचललं, विना साहेब उचललं, तुम्हाला काय जाणवलं? कशामुळे घडले? काय काय? हा, पहिल्या उचललं जड होते ना ते. ठीक आहे, बसा जागेवर. किती ताकद आहे बघा अंतर्मनाची, आहे का ताकद? तुमच्याकडे लेडीजचा घ्यायचा का प्रयोग? तुम्ही सुद्धा उचलू शकता, सेम टू सेम आहे. काय केलं सांगा? तुमचे सगळे निगेटिव्ह थिंकिंग मी काढून टाकले की ह्यांना आम्ही उचलू शकणार नाही, हे सगळं ब्लॅक केलं आणि तुमच्या अंतरामध्ये काय पाठवलं? फक्त पॉझिटिव्ह टाकलं. हा थर्माकॉल तुकडा मी याला उचलू शकतो सहज. उचललं का नाही? बोटं सुद्धा दुखली नाही. किती वर उचललं? घेतलं ना शूटिंग? हां, उघडा डोळे, उघडले डोळे, तुमच्या हाताकडे बघा आणि उघडण्याचा प्रयत्न करा. बघा बोटं, ताकद लावा, जशी ताकद लावाल तशी ते आणखीन घट्ट चिटके जातील. बघा माझ्याकडं, उघडली जातात का बघा, उघडली जातात का बघा, बघा, ट्राय करा, करा, ट्राय करा उघडण्याचा. जसा प्रयत्न करसाल ते आणखीन घट्ट चिटक जातील. उघडतात का? नाही ना? चिटकली का? जावा असंच घरी आता.
बघा, प्रयत्न करून, प्रयत्न केला की ती चिकटली जाणार. जसा प्रयत्न कराल तशी ते आणखीन घट्ट चिटकत जातील. बघा, ट्राय करा, पोटात ताण येईल. व्हेरी गुड, सुंदर. आता काय करा, सूचना द्या. हळूहळू ती रिलीज होत चाललीत, रिलॅक्स होत चाललीत, सैल होत चाललीत, सूचना होत चाललीत, रिलॅक्स होत चाललीत, रिलॅक्स. मी माझे पहिली दोन्ही बोटं उघडू शकते, उघडू शकते, उघडू शकते, उघडू शकते, उघडू शकते, उघडू शकते. सकारात्मक सूचना द्या. सैल झालेत, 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 शिथिल झालेत, शिथिल झालेत, रिलॅक्स, सैल सैल सैल. उघडू शकता, माझी बोटं उघडू शकता, उघडू शकतो, उघडू शकतो, उघडू शकतो, उघडू शकतो. सैल झालेत, सैल झालेत, सूचना द्या. सैल झालेत, सैल झालेत, सूचना द्या. डोळे उघडा, सूचना द्या. झाले का सैल सगळ्यांची बोटं? हलवून बघा.